B7 News, चेहरा नव्या युगाचा.
आज 9/6/25 रोजी युनिट 1च्या पथकाला माहिती मिळाली होती की धुळे येथून कसारापर्यंत एक टाटा कंटेनर जाणार आहे आणि त्या कंटेनरमध्ये मोठ्या प्रमाणात गुटखा आहे, अशी माहिती मिळाल्यावरून युनिट 1चे पथक PSI Shri Shriwant आणि त्यांच्यासोबतचे सर्व साथीदारांनी कारवाई केली आहे. यामध्ये एकूण 54,84,267 रुपयाचा माल जप्त केलेला आहे. त्यामध्ये गुटखा हा अवैधरित्या घेऊन चालले होते. त्याची एकूण किंमत 28,54,267 रुपये आहे. कंटेनरसहित हा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. पुढे पंचवटी पोलीस स्टेशनला याच्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. एक आरोपी अटक करण्यात आलेला आहे. हा गुटखा जेथून निघाला होता तिथपासून ते कुठे जाणार आहे याची सर्व लिंक करून याच्यात आरोपी पुढे वाढवणार.